प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
इतका मोठा कोट्यावधी रुपयाचा खोटा निधी महाराष्ट्रात पहिल्यांदाच मी बेडगमध्ये पाहिला आहे. राज्यातील महायुतीमधील मित्रपक्ष आणि सांगली जिल्ह्यातील मित्रपक्ष यांच्यात जमीन अस्मान इतका फरक आहे. आमदार झाल्यानंतर आपल्याला पाहिजेल तसं राजकारण करून कार्यकर्त्याला फाट्यावर मारणं हे चांगले लक्षण नाही, अशी गंभीर टीका उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली आहे. बेडग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारसभेत उद्योगमंत्री उदय सामंत हे बोलत होते. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बजरंग पाटील, शिवसेनेचे महापालिका क्षेत्रप्रमुख मोहन वनखंडे सर, पैलवान चंद्रहार पाटील, सुनीता मोरे, विकास सूर्यवंशी, नगरसेवक सागर वनखंडे, नगरसेवक युवराज बावडेकर, स्वर्गीय परशुराम नागरगोजे गटाचे बेडग भागातील सर्व नेते अमरसिंह पाटील आणि मिरज तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. मित्र पक्षाचे सुद्धा उमेदवार तुम्हीच ठरवणार काय? विकासाचे राजकारण करा, त्रास देण्याचं आणि दबाव टाकण्याचे करू नका, असा टोलाही मंत्री उदय सामंत यांनी लगावला. बेडग येथील नळपाणी योजना एका वर्षात पूर्ण करू अशी ग्वाही मंत्री उदय सामंत यांनी यावेळी दिली. बेडग जिल्हा परिषदेच्या शिवसेनेच्या उमेदवार अस्मिता अंकुश आवळे, बेडग पंचायत समितीचे जनसुराज्य शक्तीचे उमेदवार कैलास विश्वासराव पाटील आणि नरवड पंचायत समितीच्या काँग्रेसच्या उमेदवार तन्वी सुनील कमलेकर यांच्या प्रचारासाठी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांची बेडगमध्ये प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती.
विकासाचा किती निधी एका गावामध्ये खोटा दिला जाऊ शकतो हे महाराष्ट्रात मी पहिल्यांदा बघितलं. आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता. माझी आपल्याला एकच विनंती आहे की विकासाचा निधी खर्च केल्यानंतर तो विकास झालेला दिसला पाहिजे. महायुतीमध्ये आदरणीय देवेंद्रजींबद्दल शंभर टक्के आम्हाला सगळ्यांना आत्मीयता आहे आणि सन्मान देखील आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तर विकासाला कशा पद्धतीनं निधी उपलब्ध करून देतात हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि दुर्दैव आहे की दुसरे उपमुख्यमंत्री जे होते माननीय अजितदादा त्यांचं काही दिवसापूर्वी विमान अपघातामध्ये निधन झालं आणि त्यांना देखील आपल्या सगळ्यांची आदरांजली आहे. पण या तिघांकडे बघत असताना त्यांनी चालवलेली महायुती आणि या जिल्ह्यामध्ये असलेली तुमच्या महायुती याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आज खरं तर आपण मित्रपक्ष म्हणून काम करत असताना आपला नक्की राजकीय वैरी कोण आहे हे ठरवणं गरजेचं आहे. आपला नक्की राजकीय वैरी भले तो निवडणुकापुरता ठरवा नंतर मैत्री करा. पण आपण आपल्या निवडणुकांसाठी सगळे एकत्र येतो. आपल्या निवडणुकांसाठी युती करतो. आपण आमदार झाल्यानंतर आपण खासदार झाल्यानंतर गावठी भाषेत कार्यकर्त्यांना फाट्यावर मारतो आणि आपल्याला पाहिजे तसं राजकारण सुरू करतो हे काही चांगल्याचं लक्षण नाही.
कुठेतरी पक्षापक्षामध्ये समन्वय असण्याची भूमिका जर आपण घेतली तर अशा पद्धतीचे कटू प्रसंग उभेच राहत नाहीत. आणि म्हणून मला सांगायचं आहे की निवडणुका या आचारसंहिता लागल्यानंतर रिझल्ट लागेपर्यंत राजकारण असलं पाहिजे पण त्याच्यानंतर आपण विकासाची कामं केली पाहिजे. कदाचित काही लोक हे विसरले असतील. तीनशे पासष्ट दिवस राजकारण करणं हा काही लोकांचा उद्योग असेल. अनेकांनी आमच्या सरांवर टीका केली असेल. सर ज्यावेळी समोरचा माणूस आपल्यावर टीका करतो त्यावेळी लक्षात घ्यायचं की आपल्यापासून त्यांना राजकीय धोका असल्यामुळे तो आपल्यावर टीका करतो. बाकी अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. कारण शेवटी एखाद्या नेतृत्वावर टीका करत असताना त्या व्यक्तीची त्या माणसाला अडचण होते म्हणून तो टीका करत असतो. की सोळा हजार मतदानाचं गाव आणि तिथे सत्ताधारी उमेदवार देऊ शकत नाहीत याच्यातच तुमचा विजय आहे. शेवटी आपला विचार काय? हा विकासाचा विचार असला पाहिजे. आपला लोकांना त्रास न देण्याचा विचार असला पाहिजे. आपला लोकांवर दबाव न आणण्याचा विचार असला पाहिजे. आणि लोकांची विकासाची कामं करून मतं जिंकता आली पाहिजे असे समजणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. तर आता मला सर सांगत होते की गेली पंधरा वीस वर्ष फक्त ह्या नळपाणी योजनेचा गाजावाजा होतोय. आणि आज आपण ही सभा ग्रामदेवतेला नतमस्तक होऊन सुरू केलेली आहे. मी त्याच ग्रामदेवतेला स्मरून सांगतो की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि कोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली तुमची ही नळपाणी योजना एक वर्षामध्ये मार्गी लावली जाईल.